नमस्कार, तिसरा डोळा न्यूजमध्ये आपलं स्वागत. मी सतीश चव्हाण. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
सर्वसामान्यांसारखे एचआयव्हीग्रस्तांनाही त्यांचे वैवाहिक आयुष्य जगण्याचा हक्क आहे, याची जाणीव ठेवून जिल्हा एड्स प्रतिबंध व नियंत्रण कक्षाच्या वतीने 20 जुलै रोजी एचआयव्हीग्रस्तांसाठी वधू-वर परिचय मेळावा आयोजित करण्यात आल्याची माहिती जिल्हाधिकारी अशोक काकडे यांनी दिली. जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर विक्रमसिंह कदम यांनी जिल्हाधिकारी यांच्या संकल्पनेतून व मार्गदर्शनाखाली जिल्हा एड्स प्रतिबंध व नियंत्रण कक्ष, जिल्हा शल्यचिकित्सक कार्यालय सांगली, मिशन सोसायटी NMP Pune यांच्या संयुक्त विद्यमाने हा वधूवर परिचय मेळावा आयोजित करण्यात आला आहे. तो सांगलीतील गारपीर चौकातील मराठा सेवा संघ व सांस्कृतिक भवनमध्ये सकाळी 10 ते सायंकाळी 4 वाजेपर्यंत होणार आहे.
सांगली जिल्ह्यामध्ये HIV बाधित असलेल्या, मात्र ज्यांचा व्हायरल लोड हा सप्रेस झालेला आहे औषधोपचाराने, अशा HIV positive लोकांचा आम्ही एक वधू-वर सूचक मेळावा घेत आहोत. त्याच्यामध्ये आम्ही रविवारी त्यांचं एकत्र हा वधूवर सूचक मेळावा घेऊन त्यांना अनुरूप जोडीदार मिळवण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत, ज्याद्वारे त्यांचं पुढील आयुष्यही अत्यंत सुखाचं, समाधानाचं होईल आणि आनंदाचं होईल. या वधूवर मेळाव्याला HIV positive असलेले सर्वजण, ज्यांचं जे आता औषधोपचार घेतात आणि ज्यांचा व्हायरल लोड सप्रेस झालेला आहे, त्या सर्वांनी उपस्थित राहावे अशी मी कळकळीची विनंती करतो. मराठा सेवा संघाच्या कार्यालयामध्ये आम्ही हा वधूवर मेळावा घेतलेला आहे. त्यामुळे मराठा सेवा संघाच्याही सर्व पदाधिकाऱ्यांचाही मी आभार मानतो, कारण त्यांनी हे आम्हाला सर्व सुविधा मोफत उपलब्ध करून दिलेल्या आहेत.
यूट्यूबवर सर्च करा तिसरा डोळा. तिसरा डोळा चॅनलला सबस्क्राईब करा.